Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. दोन लाखांच्या मोबदल्यात एक किलो बनावट सोने देऊन अचलपूर येथील एका व्यापाऱ्याची फसवणूक करण्यात आली. येथील नागपुरी गेट भागातील डीएड कॉलेजजवळ एक सप्टेंबर रोजी दुपारी चारच्या सुमारास ती घटना घडली आहे. या प्रकरणी नागपुरी गेट पोलिसांनी दहा सप्टेंबर रोजी रात्री राजू सिंग आणि अन्य एका अनोळखी इसमाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. मुराली लाल तांबी असे फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचं नाव आहे. मुरारीलाल तांबी यांचे अचलपूर येथे किराणा दुकान आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी त्यांच्या दुकानात दोन अनोळखी इसम किराणा घेण्यासाठी आले. त्यातील एका इसमाने त्यांना सुगंध घेण्यासाठी अत्तर दिले. त्याचवेळी आपण राजस्थानमधून रस्ता बांधकामावर मजुरी घेण्यासाठी आलो असून आम्हाला खड्डे खांदताना सोन्यासारखी वस्तू मिळाली आहे, ते तुम्ही विकत घेता का, अशी बतावणी त्यांनी केली. त्याने स्वतःचे नाव राजू सिंग असे सांगत मोबाईल क्रमांकाची देवाणघेवाण केली. दरम्यान एकतीस ऑगस्ट रोजी रात्री आपण राजू सिंग बोलत असून त्याने तांबी यांना एक सप्टेंबर रोजी नागपुरी गेट चौकात बोलवले. त्यानुसार तांबी आणि त्यांचा मुलगा दोघेही दुपारी चारच्या सुमारास तेथे पोहोचले. काही वेळाने राजू सिंग देखील पोहोचला. त्यांच्यात सोन्याविषयी बोलणे झाले. काही वेळाने अध्यापक विद्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ राजू सिंग याने बोलावलेला इसम आला. त्याने तांबी पितापुत्राला पिवळ्या रंगाचा धातू असलेला हाराचा गुच्छा सोने म्हणून दिला. त्या बदल्यात तांबी यांनी त्या दोन भामट्यांना दोन लाख रुपये दिले आणि ते दुचाकीने अचलपूरला निघून गेले. अचलपूरला पोहोचल्यानंतर भामट्यांनी दिलेला हाराचा गुच्छा सोने नसून ते बनावट असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. अखेर दहा सप्टेंबर रोजी यात तक्रार दाखल करण्यात आली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.